नमस्कार. पहिल्यांदा इथे आल्यावरती आम्हाला पूर्ण ते DOचे सर होते, त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती सांगितली. इथलं कामकाज कसं चालतं, कोणत्या पदाखाली कोणते पद येतं, त्यांचं कार्य काय, इथे गावकऱ्यांना समस्या कशा पुरवल्या जातात, याबद्दल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि बजेटबद्दलही खूप व्यवस्थितरित्या सांगितलं. आणि त्यांनी आम्हाला आमच्या एज्युकेशननुसार त्यांनी प्रत्येक गोष्ट आम्हाला सविस्तर सांगितली.
आज हम लोग यहाँ पे पंचायत समिति में आए हैं, तो ये हमारा जो है तो एक एजुकेशनल विजिट है कि हमको ये जानना था कि पंचायत समिति एक्चुअल में होता क्या है, उसके अंडर क्या क्या काम किए जाते हैं, कौन क्या क्या काम करता है। और सर ने हमको इस बारे में बहुत डीपली नॉलेज दी है, जिसकी वजह से हमको ये फ्यूचर में बहुत ज़्यादा हेल्पफुल होगा कि यहाँ पे जो भी काम होते हैं, जैसे कि बांधकाम वगैरह और जो PSC level पे जो होते हैं, उपकेंद्र में जो होते हैं, कौन कौन काम करते हैं, कैसे काम करते हैं, वो सब सर ने हमको बहुत डीपली नॉलेज दी है।
हे आमचे परिचर्या प्रशिक्षणार्थी आहेत आणि त्यांच्या अभ्यासक्रमांतर्गत ग्रामीण अनुभव हे असतं त्यांना आणि त्याच्या अंतर्गत ज्या ऑर्गनायझेशनल बॉडीज आहेत त्यांचं कामकाज कसं चालतं आणि ते जे आरोग्यासाठी ज्या वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात त्या कशा प्रकारे आणि कोणामार्फत राबविल्या जातात हे त्यांना लोकांना आरोग्य शिक्षण देणं गरजेचं असतं आणि म्हणून आधी त्यांना माहीत असणं गरजेचं असतं आणि तीच माहिती घेण्यासाठी आज आम्ही अंबरनाथ पंचायत समिती इथे आलेलो आहोत आणि इथे माझे ANM आणि GNM प्रथम वर्षाचे प्रशिक्षणार्थी आहेत. पंचायत समिती अंबरनाथचे माननीय गटविकास अधिकारी सर आहेत, त्यांनी आम्हाला वेगवेगळे इथील विभाग आहेत आणि त्या विभागांमार्फत कोणते कोणते कार्य राबविले जातात, योजना कोणत्या कोणत्या आहेत आणि सुपरवायझरी काम काय केलं जातं, तसंच अंबरनाथ पंचायत समिती अंडर कोणत्या कोणत्या PSCs आहेत, उपकेंद्र आहेत, तसंच PHO sir जे आहेत, मॅडम आहेत, त्या ह्या PSCवर कशा प्रकारचं समन्वय साधतात, त्यांच्यावर मॅनेजमेंट कशी करतात, जर एखादी साथ पसरत असेल किंवा लोकांच्या ज्या काही आरोग्याविषयीच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषदेकडे कशा प्रकारे पाठपुरवठा केला जातो हे त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे आणि त्याची नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांना माहिती मिळालेली आहे आणि ते भविष्यामध्ये त्याचा उपयोग करतील.
आपल्या इथे सगळ्या ANM GNM प्रशिक्षणासाठी आलेल्या, त्याच्यामध्ये म्हणजे पंचायत समितीला कोणते उपक्रम राबवले जातात त्याविषयी पूर्ण BDO साहेबांनी माहिती दिली आणि उपकेंद्र आणि आपल्या तालुक्यामध्ये 4 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्याच्यामध्ये सोनावळा, त्याच्यानंतर बदलापूर, मांगरूळ आणि वांगणी आणि त्यांच्या अंतर्गत 20 उपकेंद्र आहेत. 20 उपकेंद्र, त्याच्यामध्ये ANM, आरोग्यसेवक, त्याच्यानंतर आशा आणि मदतनीस हे त्यांचं कामकाज करतात आणि त्यांनी सगळं लोकसंख्येनुसार सर्वे करून प्रत्येक गरोदर मातांची नोंदणी, प्रसूती, त्याच्यानंतर पूर्ण किशोरवयीन मुलींना सेवा, अंगणवाडींना भेटी, कुपोषित सॅम मॅमची तपासणी करून त्याच्यानंतर त्यांना सेवा पुरवल्या जातात. लसीकरण आणि ज्या योजना आहेत शासनाच्या, JSY JS म्हणजे मातांना त्या पुरवल्या जातात. ठाणे सिव्हिलच्या त्या ANM आहेत. ANM म्हणजे आरोग्य सेविका प्रशिक्षण घेत आहेत.